सर्वांचं स्वागत आहे आपल्या छोट्या बागमध्ये. आता बघा पालक मिळायला लागला आणि पालक आहे ना, ही तिसरी चौथी भाजी होत आहे आता माझी. थोडे थोडे पानं तोडून घेते, पूर्ण काही काढत नाही मुळापासून, कारण याला नवीन पानं येत असते आणि एक वेळा लावलं की पालक आपल्याला बरेच दिवस मिळत असते. आणि फक्त आता आहे ना पावसाळ्यात किडे पडण्याची जास्त शक्यता असते पालेभाज्यांवर आणि ते दिसतसुद्धा नाही, तसेच कलरचे असतात. हे सर्व तोडून घेतलं आणि आपल्या गुलाबाला, गावरानी गुलाबाला ना पावसाळ्यामध्ये खूप सुंदर फुलं येतात आणि गावरानी गुलाबावर मधमाशा वगैरे पॉलिनेटर भरपूर असतात. आणि ते बघा हे मधमाशी अशी आराम करत असते वेलामध्ये वगैरे. आणि इथे मी आहे ना याच्यावर मेलीभग दिसते ना, पूर्ण स्वच्छ पाईपनं धुवून घेतलं हे झाड. सर्व हे बकेटमध्ये पडले ते पाणी बघा आता अशा प्रकारे मी काढून घेतलं सर्व, नाहीतर ते आतमध्येच राहिले असते. आणि नंतर बागमधली पूर्ण साफसफाई केली, कुंड्या काढल्या, कुंड्यांची जागा थोडी बदलवली, मोठ्या ज्या बकेट होत्या त्या दुसऱ्या साईडनं लावल्या. ह्या नवीन दोन पाहुणे आपल्या बागमध्ये आलेल्या आहे आज, कारण हे मी पहिल्यांदाच पाहिलं. हे चिमणीने छोटे छोटे वेगळेच चिवताईसारखेच होते ते आणि बरेच वेळ बागमध्ये होते आपल्या. नंतर इकडे झाडं ठेवलेल्या पक्ष्यांनीसुद्धा जागा बदलवली. आणि पक्ष्यांच्या खा याच्या खाली बघा, कुंड्यांच्या खाली अशी माती किडे असतातच. पावसाळ्यात त्यांना थोडी थोडी अशी हळद पण टाकून घेतली मी कुंड्याच्या आजूबाजूनं. हळदीमुळे काय होते, मुळांजवळ कीड लागणार नाही, कीड थोडी दूर राहील म्हणून असे घरगुती उपाय मी करत असते. आणि बराचसा वेळ या कामामध्ये गेला, कारण आता झाडं वाढत आहे त्याच्यामुळं काम पण वाढतच आहे. आणि एखाद्या झाडाकडे लक्ष नाही राहिलं कधी कीड लागते सांगत सांगता येत नाही, कारण ऑर्गॅनिक बागकामामध्ये आपण केमिकल मी वापरत नाही, जास्त वापरतच नाही मी, म्हणून त्याच्यामुळं काय होते कीड पण लागण्याची समस्या माझ्या बागमध्ये येत असते आणि ते घरगुती उपायाने मी दूर करत असते. बघा आता अजूनही आंबे खाली पडत आहे, काही ठेवले होते पक्ष्यांसाठी मी. आणि इथं अजून दोन वांगे आहे, मागे तीन तोडले बघा, पाच वांगे मिळाले. आणि इथे फळं थोडे थोडे मोठे होते आपल्या घरची भाजी. आणि हे झाड पण खूप सुंदर दिसते, हिरवगार दिसायला छान वाटते. आणि ह्या कुंड्या इकडनं ठेवल्या आणि त्या बकेट इकडे होते ते तिकडे ठेवल्या, असं मी थोडं इकडचं तिकडे बागकामामध्ये असतेच. आणि इथं बघा हा पक्षी आलेला आहे आणि थोडे फुलं हे पडले पाण्याने. आणि हे झाड इतक्या लवकर ग्रो होते ना बघा आता इथं बघा खूप छान वाटत लागली. इथं दुसरंसुद्धा फुल आलं, आता एक एक फुल येत आहे. आणि हे अळूची पानं आहे ना, माझ्या मुलीला अळू वडी खायची होती म्हणून जेवढे निघाले तेवढे सात आठ पानं निघाले तेवढे तोडून घेतले. बघा एवढ्या भाज्या आपल्या बागमधल्या मिळाल्या, खरंच याचा आनंद खूप जास्त असतो. बाजारातून तुम्ही कितीही भाजी आणा ना तर याचा आनंद येणार नाही. आणि हे फळ पण हळूहळू मोठं होत आहे. परत हे दुसरं फुलपाखरू, केमिकलचा वापर बागमध्ये नाही केला ना, ह्या गोष्टी ब बघायला मिळतात आपल्याला. फक्त केमिकलच्या बागकामाला थोडी मेहनत जास्त लागते, कारण कीड पण त्याच्यावर येत राहत असते. बराचसा वेळ बागमध्ये गेल्यानंतर खूप मन प्रसन्न झालं. आज फुलं पण थोडे तोडून घेतले.
नाहीतर फुलं मी तोडत नाही. त्या पिवळ्या गुलाबाला खूप छान फुलं येत आहे आणि कड्या पण येत आहे, आजूबाजूला दिसत असेल तुम्हाला. आणि ही जी भाजी आहे ना, ही चिवट भाजी आहे, उन्हाळ्यात थंड असते, भरपूर येते, पण आता मी काढून घेतली ती. आणि बघा अशी तोंडली पण खाली पडतात, मग अशीच बी निघत असतात बागमध्ये. तोंडल्याचा वेल असा ग्रो होते मी पहिल्यांदाच बघितला. बघा इथं मुड्यासुद्धा आला होता ह्या मातीत पडल्यानंतर, म्हणजे किती लवकर ग्रो होऊ शकते याची कटिंग. आणि हे फूल मस्त दिसत होतं. दररोज हे फुलाकडे बघून खूप छान वाटते, अगदी बघावं असं वाटते. इथं बघा झेंडूच्या झाडालासुद्धा मिलीबग लागलेला आहे. इतका या झाडापासून कीड दूर राहते असं म्हणतात, पण त्याच्यावरसुद्धा कीड आलीच. आणि इथे बघा खूप छान सुंदर सुंदर फुलं तयार होत असते हे. आणि हे झाड हे कुंडीत पूर्ण बहरले, जेवढ्या मोठ्या ह्याच्यात लावांना हे इतके फुलं येतील, भरभरून फुलं येतात. हे पावसाळ्यात तर खूप संख्या वाढते. कड्या पण भरपूरच आहे. आणि पॉलिनेटर याच्यामुळेच आपल्या बागमध्ये जास्त फिरतात जेव्हा असे प्रकारचे फुलं असतात. आणि बघा इथे मी खतच्या याला ड्रमला थोडेसे होल करत आहे अशा पद्धतीने. आणि इथे पण एक वेल गोकर्णाचा निघाला माठामध्ये आणि बघा याला फुलंसुद्धा यायला लागले. असे भरपूर वेलं निघत असतात. काही काही वेलं झाडं असे आहे की त्याला जास्त काळजी न करता फुलं येतात. हे झाड कशाचं आहे काय माहीत, ते काढून टाकेल. भाजी पण काढून घेतली बघा, अशी भरपूर भाजी आलेली होती, पूर्ण काढली मी ही. छान होती याची पण भाजी, उन्हाळ्यात जास्त खाल्ली जाते ही. ही भाजी काढून घेतली, जेवढी निघेल तेवढी एक भाजी होऊन जाईल. असं बघा इथे असा किडा आहे ना, हा पालकाच्या सारखाच दिसत असेल तुम्हाला. असे बारीक किडे असू शकतात पावसाळ्यात, म्हणून लक्ष देऊन भाजी निवडावं लागते आपल्याला. आणि ही पण काढून घेतली. असे बऱ्याचशा भाज्या मला मिळाल्या. आज पण मी थोडासा पालक काढून घेतला डाळ पालक करण्यासाठी. तीन चार भाज्या झाल्या माझ्या पालकाच्या आणि तीन भाज्या झाल्या तोंडल्याच्या. आणि आज मला अजून चिवट भाजी मिळाली. असं थोडं थोडं मिळून खूप आनंद मिळते. काही वांगे मिळाले. आता सुरुवात झाली आहे दोन तीन वर्षात, मला तर वाटते या वर्षात मला भाज्या चांगल्या मिळायला लागल्या आणि मेहनतीचं फळ मिळायला लागलं. आणि तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघून सबस्क्राईब करता, कमेंट करता, तर खरंच अजून हुरूप वाढते, दुसरं काही नाही, म्हणून नक्की करा. आणि तोच आंबा होता, पक्ष्यांनी खाल्ला, मी तर वर आणून ठेवला पक्ष्यांसाठीच. आणि हे डी आय वाय आज करून बघितलं. याला थोडे थोडे होल केले, याच्यामध्ये माती भरली आणि नंतर काही दिवसांना बघूया आपण कसं तयार होते ते. अशी कटिंग काढली, कारण भरपूर आता हे पसरत आहे, म्हटलं आपण पण करून बघा वेगळ्या पद्धतीने तयार, म्हणून छोटी छोटी कटिंग काढून घेतली. याची पण बरीच कटिंग काढली मी भरपूर, कारण मोठं झाड झालेलं आहे. काही नवीन नवीन करून प्रयोग करून पाहत असते मी बागमध्ये. खाली सुकलेले पानं भरले सर्वात खाली आणि नंतर बघा अशा प्रकारे माती आणि रेती भरून.